श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला मराठी सण आहे. 14 जानेवारी 2025 मंगळवार या दिवशी मकर संक्रांत आहे आणि 13 जानेवारी या दिवशी भोगी आली आहे. भोगीच्या दिवशी आपण सर्वजण डोक्यावरून आंघोळ करत असतो, अभ्यंग स्नान करत असतो. जसं आपण दिवाळीला अभ्यंग स्नान करतो त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला महत्त्व आहे. या दिवशी अंघोळ करताना आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू न विसरता टाकायची आहे. बघा, आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये भरपूर वस्तू टाकून अंघोळ करत असतो, परंतु संक्रांतीला या एका वस्तूला अतिशय महत्त्व असल्यामुळे आपण ही एक वस्तू न विसरता सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. वस्तू कोणती टाकायची हे आपण पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, 13 जानेवारीच्या दिवशी भोगी आली आहे. या दिवशी मिक्स भाजी केली जाते, ज्याला खेंगाट असं देखील म्हणतात. तर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य होईल तितक्या लवकर उठून आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहेच. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. भोगीच्या दिवशी पौर्णिमा आलेली आहे. बघा, पौष पौर्णिमा ही 13 तारखेला आलेली असल्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा प्रबळ होतो, माता लक्ष्मी, त्यासोबतच आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू यांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात. चिमूटभर हळद टाका, थोडेसे पांढरे तीळ टाका आणि गंगाजल, गोमतीर पाणी तुमच्याकडे जे पण असेल ते तुम्ही टाकायचं आहे. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास तुम्ही थोडासा कापराचा तुकडा कुचकरून पाण्यामध्ये टाकू शकतात. तर ह्या वस्तू आपण सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात टाकून या दिवशी अंघोळ करायची आहे. या दिवशी आपल्याला खास करून डोक्यावरून अंघोळ करायची असते. त्याचप्रमाणे या दिवशी तिळाचं कूट बनवून त्याचं उटणाप्रमाणे तीळ अंगाला चोळून देखील अंघोळ केली जाते. या दिवशी मिक्स भाजी करण्याची परंपरा आहे. या मिक्स भाजीमध्ये देखील तिळाचा वापर आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला भाकरी बनवायची असते. बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी बनवली जाते. या बाजरीच्या भाकरीला देखील आपल्याला तीळ लावून ही भाकरी बनवायची आहे आणि ही भाजी भाकरी सर्वात अगोदर आपल्याला देवांना याचा नैवेद्य दाखवायचा असतो.
तर अशा ह्या भोगीच्या दिवशी आपल्याला आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू न विसरता टाकायच्या आहे. यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं होईल, आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा या सर्व गोष्टी नष्ट होईल. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. धन्यवाद.